रामकृष्ण हरी मंडळी, बघा आज आपल्याला व्लॉग म्हणजे जरा आगळा वेगळा आहे. निघणंच म्हणजे घरी निघल्यापासून काढणंच नाही झालं, कारण की बघा आज सकाळी शेतात निघले होते. तर आमच्या आत्याबाई त्या बघा, त्या आत्याबाई ही माझी जाऊबाई आणि ह्या आत्याबाई तर तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे. शेतात निघले आणि आमच्या शेताचा रस्ता आहे आत्याबाईच्या घराजवळून. मी पाठी घेऊन शेतात निघले आणि आत्याबाईंनी सांगितलं, "अहो, कुठं शेताला निघले, चाल म्हणे पैठणला." म्हटलं आत्ता किमान एक तास अगोदर तरी फोन करायचा. पण कसं आहे ना, आम्हाला नाथ महाराजांनी बोलवलं, त्याच्यामुळे अशीच अचानक आले. हे बघा.
चल आता शेताला चालली, चल म्हणलं वारी भेटन, दोन सासरे माझ्या संग चल म्हणलं.
हा, दोन दोन सासा आहे म्हणे सोबत, तू चाल म्हणे, आता आम्ही आहे सोबत.
हे काय मोठी सासूबाई या.
हे पहा माझ्या मोठी सासूबाई तर आले. दोन दोन आयासोबत असल्याच्या नंतर मग काय. हे बघा गर्दी किती आहे.
जास्त लांब आहे काय?
हा.
जास्त लांब आहे.
हा, चला हळूहळू येते मी आहे ना. चला हळूहळू हळूहळू.